म्हणजे अशी बाउंड्री की जिच्या पलीकडे काही गेलं तर ते पुन्हा वापस येत नाही. मग ती माहिती असो, प्रकाश असो अथवा असो एनर्जी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये Kutuhal Koshमध्ये. तर आपण आज जाणार आहोत युनिव्हर्समधल्या एका अशा गोष्टीकडे जी खूप मिस्टीरियस, पॉवरफुल पण तेवढीच भीतीदायक आहे, Blackholes. मित्रांनो, इमॅजिन करा, जर एखादा मनुष्य या ब्लॅक होलमध्ये पडला तर त्याचं काय होईल?
मरना तेरे को डर नहीं लगता?
तो गायब होईल, तो पुन्हा कधीच वापस येऊ शकणार नाही, की तो एखादा फ्युचरमध्ये निघेल? चला तर मग याच रहस्याचा उलगडा आपण या एपिसोडमध्ये करणार आहोत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ठीक आहे. मग ब्लॅक होल म्हणजे काय? तर ब्लॅक होल म्हणजे अशी जागा जिथे Gravity इतकी जबरदस्त असते की प्रकाश सुद्धा बाहेर पडू शकत नाही. मग आपल्याला प्रश्न पडतो की हे ब्लॅक होल युनिव्हर्समध्ये आले तरी कुठून? तर एखादा तारा जेव्हा मरतो तेव्हा तो स्वतःमध्येच कोलॅप्स होतो, म्हणजे स्वतःमध्येच कोसळतो. या कोसळण्यामुळे खूप सारी Gravity तयार होते आणि त्याच्यामुळेच हे ब्लॅक होल तयार होतात. याची Gravity इतकी प्रचंड असते की याच्यामुळे Space आणि Time याच्यामध्ये सुद्धा डेंट येतो, त्याला वाकवलं जातं याच्या Gravityमुळे. ब्लॅक होलचा एक मुख्य भाग म्हणजे इव्हेंट हॉरिझॉन. इव्हेंट हॉरिझॉन म्हणजे अशी बाउंड्री की जिच्या पलीकडे काही गेलं तर ते पुन्हा वापस येत नाही. मग ती माहिती असो, प्रकाश असो अथवा असो एनर्जी. म्हणजेच युनिव्हर्समध्ये या इव्हेंट हॉरिझॉनमध्ये जर एखाद्याने पाऊल टाकलं तर पूर्ण युनिव्हर्समधून त्याचा अस्तित्व गायब होऊन जातं. वाव, हे ब्लॅक होल तर खूपच मिस्टेरियस आहेत. याचे काही टाईप्स आहेत का? तर हो, याचे 3 टाईप्स आहेत. पहिला stellar Blackholes. Stellar Blackholes म्हणजे असे ब्लॅक होल्स जे ताऱ्यांच्या मरण पावल्यानंतर तयार होतात.
दुसरं म्हणजे सुपर मॅसिव्ह Blackholes. हे Blackholes इतके प्रचंड असतात की लाखो सूर्य एकत्र येऊन जेवढं साईज तयार होईल तेवढे मोठे हे Blackholes असतात. इथे खूप इंटरेस्टिंग फॅक्ट असा आहे की प्रत्येक गॅलेक्सीच्या सेंटरमध्ये एक सुपर मॅसिव्ह ब्लॅक होल असतो. आपण ज्या मिल्की वेमध्ये राहतो त्याच्या सेंटरला सुद्धा एक सुपर मॅसिव्ह ब्लॅक होल आहे, ज्याचं नाव सॅगॅरेटस ए असं आहे. आणि तिसरा टाईप म्हणजे मिनिएचर Blackholes. तर हे Blackholes खूपच छोटे असतात साईजला, पण तेवढेच डेन्स असतात. तर मित्रांनो, हा पुढचा पार्ट खूपच मजेशीर पण तेवढाच भीतीदायक होणार आहे.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
मेरे को भी हो रहा.
इमॅजिन करा की तुम्ही एका स्पेसशिपनी चाललेला आहात आणि तेवढ्यात तुमची स्पेसशिप हलू लागते. तुम्ही पुढे पाहता तर काय, एक सुपर मॅसिव्ह ब्लॅक होल तुमच्यासमोर असतो आणि तुमचा कंट्रोल तुमच्या स्पेसशिपवरून पूर्णपणे गेलेला आहे आणि तुम्ही त्या सुपर मॅसिव्ह ब्लॅक होलकडे खेचले जात आहात. तर तुमच्यासोबत काय होईल, काय वाटतं तुम्हाला? मी सांगतो. तर तुम्ही तुमची बॉडी आणि तुमचा हात आणि पाय हे वेगळ्या स्पीडने त्या ब्लॅक होलकडे खेचले जातील. तुमच्या बॉडीची पूर्ण स्पगेटी होणार आहे. स्पगेटी म्हणजे नूडल्स. यालाच सायंटिफिक टर्म्समध्ये स्पगेटिफिकेशन असं बोललं जातं. आणि थोड्याच वेळात तुम्ही तिथून डिसअपिअर व्हाल. पण बाहेरून पाहणाऱ्या लोकांसाठी तुम्ही कसे बरं दिसाल? तर त्यांच्यासाठी तुम्ही एका फ्रोझन डॉट सारखे दिसणार आहात, कारण ब्लॅक होल जवळ Time स्टॉप होतो. तर मित्रांनो, ब्लॅक होलचा वापर करून Time ट्रॅव्हल करणं शक्य आहे का? याच्याबद्दल इन डिटेल आपण आपल्या पहिल्या एपिसोडमध्ये बोललेलो आहोत, पण थोडंसं टच बेस आपण या व्हिडिओमध्ये करूया. तर जेव्हा दोन ब्लॅक होल एकमेकांना कनेक्ट होतात तेव्हा वर्म होल तयार होतो आणि या वर्म होलमधून पास्ट किंवा फ्युचरमध्ये जाणं शक्य होऊ शकतं असे सायंटिस्ट म्हणतायत.
पण हे कम्प्लिटली थिओरॉटिकल कन्सेप्ट आहे, याच्याबद्दल काहीही प्रूव्हन नाही आहे.
अरे बाप रे, मैं तो कुछ और ही समझ रहा था.
तर मित्रांनो, ब्लॅक होल ही केवळ एक भयंकर गोष्ट नाही आहे, तर ती एक खूप अमेझिंग गोष्ट आहे. याच्यामुळे सायंटिस्टना Space, Time, युनिव्हर्स या गोष्टींचा अभ्यास करण्यास मदत होते. तर कमेंट डाऊन करून जरूर कळवा की तुम्हाला जर ब्लॅक होलमध्ये जाण्याची संधी मिळाली तर तुम्ही कुठे जायला पसंत कराल.
All engines look good. Beginning roll program. Prepare for stage one separation. Stage one.
Curiosity जागी ठेवा आणि Kutuhalkosh पाहत राहा. सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन दाबा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि लवकरच भेटूया अशाच एका भन्नाट टॉपिकसोबत. तोपर्यंत गुड बाय.